महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी नगरपरिषद निवडणुकीतून बाहेर. yawatmal नगर परिषदेच्या मतदार यादीत नाव नसल्याप्रकरणी माधुरी मडावी यांची दाखल याचिका आज उच्च न्यायालयाने फेटाळली. yawatmal उपविभागीय अधिकारी यांनी त्यांचे नाव कट ऑफ डेटच्या पूर्वी नोंद नसल्याचे स्पष्ट केले. या मुद्द्यांवर माधुरी मडावी यांनी न्यायालयात धाव घेतली होती, मात्र त्यांची याचिका स्वीकारण्यात आली नाही. आता नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमधून माधुरी मडावी बाद झाल्यामुळे काँग्रेसच्या प्रियंका जितेंद्र मोघे या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार राहणार आहेत.
प्रत्येक म्हणजे जे काही उमेदवार आहेत नगरसेवकांसाठी उभे राहणारे आणि नगराध्यक्षासाठी उभे राहणारे, प्रत्येकजण आपापला फॉर्म आणून भरतायत आज. आणि 17 तारखेला AB form Congress party देणार आहे आणि सगळे पदाधिकारी आणि सगळेजण सोबत राहणार आहे. यादीत नाव आहे, पण ते कट ऑफ लिस्ट जी आहे, कट ऑफ डेट त्याच्यामध्ये नाही, त्याच्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली भरून दिलं त्यांनी. आता 17 तारखेला मग पक्ष आणि सगळे लोक सोबत राहतील.
सोबत राहतील.
म्हणजे सगळे सदस्य जे काही आहे इच्छुक उमेदवार आणि अध्यक्षाचे जे उमेदवार आहेत सगळे आणि पूर्ण पार्टीचे लोक 17 तारखेला राहणार. आणि एबी फॉर्म पण ते 17 तारखेला.
आणि आपलं मॅडम
रिझल्ट लागेल ना 17 तारखेला.
तोच फार महत्त्वाचा आहे ना.
त्याच्यात इश्यू नाही आहे.
अच्छा.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, yawatmal.